नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्यापैकी किती लोक आज उद्या होणारी भारत पाकिस्तान Cricket मॅच बघणार आहात? नाही, पहलगामच्या हल्ल्याला अजून 5 महिने पण झालेले नाही आहेत. 22 एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं 26 निरपराध लोकांना धर्म विचारून मारण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर मेमध्ये भारताने ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं. याच्यामध्ये आपण पाकिस्तानच्या काही हद्दीमधले काही तळ नष्ट केले, भारताच्याही काही जेट्स पाडले गेले, दोन्हीकडून मोठं नुकसान झालं. हे झाल्याच्या नंतर भारताने पाकिस्तानकडे जाणारं पाणी बंद केलं, भारताने पाकिस्तानसोबतचा ट्रेड बंद केला, भारताने पाकिस्तानची नाचक्की करण्यासाठी वेगवेगळ्या देशामध्ये डेलिगेशन्स पाठवले, लोकांना समजावून सांगितलं की पाकिस्तानच्या भूमीवर दहशतवाद कसा फोफावतोय, हे कसे दहशतवादाला खतपाणी घालत आहे आणि हा दहशतवाद भारताच्या विरोधात वापरला जातोय. हे सगळं केलं. या डेलिगेशन्सचे फोटोज फक्त आले. ज्या ज्या ठिकाणी ते गेले होते त्याच्यापैकी कुठल्याही देशाने पाकिस्तानचं नाव पण घेतलं नाही. त्यांनी फक्त इतकं म्हटलं, हा दहशतवाद होणं हे चुकीचं आहे, आम्ही त्याचा विरोधच करतो, पण पाकिस्तानचा निषेध करतो असं कोणीच नाही म्हटलं. हे डेलिगेशन्सवाले तिकडे गाणे बिणे म्हणून आले इकडे. हे झाल्याच्या नंतर भाषणं, प्रत्येक भाषणामध्ये नरेंद्र मोदी म्हणतात आपण पाकिस्तानला दाखवून दिलं. त्याच्यानंतर इथल्या अंधभक्तांमध्ये आणि सगळ्या नागरिकांमध्ये पाकिस्तानचा द्वेष करायला शिकवलं, पाकिस्तानच्या सगळ्या नागरिकांचा द्वेष करायला शिकवलं, पाकिस्तानच्या आर्टिस्टला भारतामधून घालवून लावलं, पाकिस्तानचे यूट्यूब चॅनल भारतामध्ये बॅन केले, भारतामध्ये दिसू नये म्हणून तिथले सगळे हे बॅन केले, तिथल्या कलाकारांचे कलाप्रकार सगळे बॅन केले. हे सगळं केलं कशासाठी? कारण पहलगाम इथं एवढा मोठा आतंकी हमला झाला होता, आपल्या देशाचं खूप मोठं नुकसान झालेलं होतं. हे सगळं झालं आणि आता काय करतो आपण, तर पाकिस्तानसोबत मॅच खेळणार आहोत. याच्यामधनं करोडो रुपये जनरेट होणार, ज्याचा फायदा दोन्ही देशांना होणार. मग आता ह्या मॅचमधनं जो पैसा तयार होईल त्या पैसा पाकिस्तानच्या सरकारकडे जाणार की नाही? त्या पैशातनं दहशतवाद्यालाच खतपाणी मिळणार की नाही? आता तो विचार करायचा का नाही करायचा? कारण याच्यातला सगळ्यात मोठा पैसा आता भारताला मिळणार आहे. BCCIचे चेअरमॅन कोण आहे? ICCचे BCCIचे चेअरमॅन होते जय शाह. त्याच्यानंतर कितीतरी कंपन्या आहेत, त्यांचा फायदा होणार आहे. आणि हे सगळं कशासाठी होत आहे? कारण या मॅच दरम्यान जी मध्ये एक 10 सेकंदाची ॲड येईल ना, त्या प्रत्येक 10 सेकंदाच्या ॲडला 16 लाख रुपये देण्यात येणार आहे. प्रत्येक 10 सेकंदाची ॲड पूर्ण मॅचभर करोडो रुपये जनरेट होणार आहे. आणि उद्या जी दुबईमध्ये मॅच होणार आहे त्या मॅचचे तिकीट्स कसे आहेत, तर 10,000 पासून ते 2.5 लाखापर्यंत तिकीट जाणार आहेत. म्हणजे याच्यातनं जो एवढा मोठा पैसा जनरेट होणार आहे, हा पैसा अमित शाह त्याच्यासाठी काहीही करू शकतात, आपल्या पोराला थांबवू नाही शकत. आणि हे तर सगळ्यात जास्त लोक मॅच बघतील.
म्हणजे सगळं यांचं घोडं कुठं अडलं? पैशासमोर. पैशासमोर देश काय नाही, देशभक्ती काय नाही, आपण आधी काय बोललो होतो ते पण काय नाही, सगळं विसरून जायचं. सगळं जो तुम्हाला देशभक्ती शिकवली होती सगळी गुंडाळून फेकून द्यायची. आता पैसे कशातून यायचं हे बघायचं आणि त्याच्यावर माज करायचा. हे तुम्ही खपवून घेणार आहात का? म्हणजे ह्याच लोकांनी, त्या दलजीत दोसांनी बिचाऱ्याने पहलगाम व्हायच्या कितीतरी आधी ती पाकिस्तानची ॲक्ट्रेस आहे हानिया आमिर, तिच्यासोबत एक सिनेमा बनवला. आता पाकिस्तानच्या वेगवेगळ्या कलाकारांसोबत देशामध्ये खूप काय काय होतं. आपले पंतप्रधान तर बिर्याणी खाऊन आलेले आहे पाकिस्तानमधल्या पंतप्रधानांच्या घरी जाऊन गळाभेटी घेतलेल्या आहेत नरेंद्र मोदी यांनी. मनमोहन सिंग तर गेले नव्हते, पण हे जाऊन आलेले आहे. बरं, दलजीत दोसांनी त्या हानिया आमिरसोबत पिक्चर बनवला. तो पहलगामच्या खूप आधी शूट झालेला होता, त्याचं टीजर वगैरे तयार होतं, फक्त ते त्यांनी लॉन्च केलं जूनमध्ये. ते आधीच ठरलेली तारीख होती, जूनमध्ये त्यांनी फक्त टीजर लॉन्च केलं. त्या दलजीत दोसांझला अशा शिव्या पडल्या, अशा शिव्या पडल्या, गद्दार आहे तू, देश सोडून निघून जा, तू तर पाकिस्तानातच जा, असं सगळं बोललं गेलं. ऑफिशियली नरेंद्र मोदी यांना पत्रसुद्धा लिहिले की दलजीत दोसांझचं नागरिकत्व काढून टाका. काय काय भारतामध्ये तो टीजर पब्लिश होऊ नाही दिला, बंद केला का? तर म्हणे त्याच्यामध्ये पाकिस्तानी ॲक्ट्रेस आहे म्हणून तो टीजर इथून बंद पाडला. अरे, दलजीत दोसांझ हा जगभरामध्ये भारताचा कल्चरल अँबॅसेडर म्हणून काम पाहतो. काम पाहतो म्हणण्यापेक्षा लोक त्याच्याकडे तसं पाहतात. आता पंजाबमध्ये हे जेव्हा पूर आला की नाही, सगळ्यात पहिला कलाकार होता ज्यांनी हजारो गावं दत्तक घेतले. त्याच्यानंतर मग सोनू सूद, आपले शाहरुख खान यांनी मदत जारी केली. पण दलजीत दोसांझला पूर्ण यांनी बदनाम करून टाकलं, गद्दार गद्दार केलं. आणि आता तेच लोक ह्या पाकिस्तानसोबत मॅच खेळणार आहात. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, गद्दार कोण आहे, यांची गद्दारी ओळखा. यांनी सगळ्यांनी, ह्या नेत्यांनी आपल्याला सगळ्यांना येड्यात काढलं. त्यावेळेला इमोशनल होऊन जेव्हा मी व्हिडिओ बनवत होते, पहलगामचा हल्ला झाला तेव्हा व्हिडिओ बनवला. त्याच्यानंतर एक आर्मीचे चीफ असं म्हणाले की आम्हाला जर का फुल फ्रीडम असता तर आम्ही सोडलंच नसतं, पण पॉलिटिकल प्रेशर आमच्यावर आला आणि आम्ही काम करू नाही शकलो. आज जे नेतृत्व आहे, पॉलिटिकल लीडरशिप असा शब्द वापरला, तेव्हा मी व्हिडिओ केला होता की हे पॉलिटिकल लीडरशिपनी काय आर्मीला रोखलं म्हणून. त्याच्यावर लोकांनी माझ्या व्हिडिओच्या खाली गद्दार गद्दार, तुला काय पडलंय, शांत राहा, काय म्हणणे ते प्रश्न नसतात विचारायचे, संकटाच्या काळामध्ये प्रश्न नसतात विचारायचे वगैरे वगैरे वगैरे. संकट संपलं 5 महिन्यात. अहो, तुम्हाला तर त्यांना पाण्या वाचून तडपवायचं होतं ना. आता Cricket चे करोडो रुपयांनी काय करायचंय त्यांना? का ते पाण्या वाचून तडपवणं जे तुम्ही म्हणत होते फक्त लोकांना सांगण्यासाठी होतं? कारण पाणी तर तिथे पोचलेलं आहे, लोकांनी पाणी पिलेलं आहे, काय किती अडवणार आहेत त्या सिंधूचं पाणी?
हे सगळं झाल्याच्या नंतर आज यांना हे का करायचं आहे? कारण पैसा तुम्हालाही माहिती आहे. BCCI, ICCचे चेअरमॅन कोण आहे? जय शहा, अमित शहा यांचा मुलगा. भारत ही मॅच रद्द करू शकत नव्हता, आम्हाला नाही खेळायचं म्हणूच शकत होता. याच्या आधी झालेलं आहे. अनेक देश ठरवतात, काही जर त्यांचे प्रॉब्लेम असतील ना दोन देशामधले, ते म्हणतात नाही आम्ही नाही खेळायचं. एक वर्ष खेळले नसते मॅच तर काय झालं असतं? अरे उलट तुमची ताठ मान राहिली असती, कॉलर ताठ राहिली असती की नाही आम्हाला पाकिस्तानची खरंच कोंडी करायची आहे, या भूमीवर दहशतवाद फोफावतोय. पण नाही ना, तुम्हाला कोंडी करायचीच नाहीये हेच ह्याच्यातनं दिसते. कोंडी करायची असती ना तर तो ज्या देशांनी ठरवलेलं असतं, ज्या आतमधून सत्यवादी असतात त्यांनी हा निर्णय नसता घेतला. आणि आता वर तोंड करून काय उत्तर देतात बघा, तुम्हाला दाखवते मी उत्तर बघा यांचे. नरेंद्र मोदी काय म्हणले होते? खून और पानी एक साथ नहीं बह सकता म्हटले होते. आणि आज हे काय म्हणतायत बघून घ्या एकदा.
भारत ने तय कर लिया है, खून और पानी एक साथ नहीं बहेंगे।
नमस्ते सर, मेरा प्रश्न आपसे ये है कि जब ऑपरेशन सिंदूर हुआ था तो काफी हाईलाइट किया था पाकिस्तानी सेलिब्रिटीज और उनके क्रिकेटर्स ने इंडिया के बारे में काफी चीजें बोली थी.
एका मुलीने प्रश्न विचारलाय भाजपच्या नेत्याला.
तब ये स्टेटमेंट काफी बोली गई थी कि खून और पानी एक साथ नहीं बह सकता, खून और खेल एक साथ नहीं हो सकता. तो अब 14 को Cricket मैच क्यों खेला जा रहा है पाकिस्तान के साथ? क्यों हमारे क्रिकेटर्स उनके साथ हाथ बढ़ा?
देखिए, हमने खून और पानी का कहा था, हमने Cricket का नहीं कहा था।
खून और पानी का कहा था, Cricket का नहीं कहा था. वा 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 वा. उद्या नरेंद्र मोदी जाऊन तिथे गळाभेट घेऊन येतील पाकिस्तानच्या पंतप्रधानांची आणि नंतर म्हणणार अरे हमने खून और पानी का कहा था, हम गले नहीं मिलेंगे ऐसे थोडी कहा था. उद्या काही पैसे देऊ करतील, म्हणतील खून और पानी का कहा था, पैसे नहीं देंगे ऐसे नहीं कहा था. अरे सुधरून जा येड्यांनो, किती येड्यात काढसाल इथल्या जनतेला. पूर्णपणे तुम्हाला डुबवून टाकलेल्या अंधभक्तीमध्ये बाहेर पडा आणि खरे शत्रू देशाचे कोण आहे हे ओळखा. यांना खरंच काही देशाचं पडलेलं, यांना देशाचं पडलेलं असतं तर हे यांनी Cricket ची मॅच होच नसती दिली. एक पण क्रिकेटर असा नाही आहे ताठ करण्याचा ज्यांनी म्हटलं की नाही मला खेळायची Cricket यांच्यासोबत नाही. तेव्हा देशामध्ये तर खूप इमोशनल करता. कुठलं पाकिस्तानी तो सिंगर होता, इंडियन सिंगर आहे पण म्हणे गाणं पाकिस्तानी आहे म्हणून मी म्हणणार नाही. इथल्या लोकांना इमोशनमध्ये डुबवून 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 रडवायचं आणि तिकडे काय पैसा मिळत असेल तर काहीही करायचं. आता मी तुम्हाला लिस्टच देते पैशासाठी या लोकांनी काय काय केलेलं आहे, ही लिस्ट फक्त तुम्ही बघा. आणि त्यांचे धर्म काय हे जर पाहिलं ना तर तोंडात बोटं घालसाल तुम्ही. आणि तुम्ही कोणाला शिव्या देताय आणि हे कोण आहेत. आणि सगळ्यात पहिलं नाव महाराष्ट्रातलंच देते, प्रदीप कुरुलकर, DRDOचे अध्यक्ष, सायंटिस्ट. देशाची अत्यंत सेन्सिटिव्ह माहिती पाकिस्तानी गुप्तहेरांना दिली. हनी ट्रॅप प्रकरण काय तर म्हणे त्यांना फसवलं. अरे देशभक्ती असेल तर कुठलाच माणूस कुठल्याच लवर असेल, कोणी काही काही असेल, नाही देत माहिती. आणि हा माणूस काय काय देत होता? ब्राह्मोसची माहिती देत होता. सगळी त्यांचं सगळं चॅट बाहेर आलेलं आहे. आणि हा संघाचा प्रचारक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मंचावरून सावरकरांविषयी तो देशभक्तीपर भाषणं द्यायचा, समोर बसलेल्या लोकांना देशभक्तीवर इमोशनल करायचं, जसं आज अर्ध्यावधी जनतेला करून ठेवलेलं इमोशनल. आणि ह्यांनी काय करायचं, अरे पैसे मिळत असेल ना तर बरोबर तिथे काय वाटेल ती देशाची सेन्सिटिव्ह माहिती पोहोचवायची. सगळ्यात दुसरं मी तुम्हाला सांगते, कुमार विकास नावाच्या ह्या माणसाला कानपूर ऑर्डिनन्स फॅक्टरीमधून अटक केलेली आहे. ह्यांनी काय केलेलं आहे तर पाकिस्तानी एजंटला सोशल मीडियावरून सेन्सिटिव्ह माहिती दिली आहे. ही आत्ताची बातमी आहे, म्हणजे या 3-4 वर्षातल्या या सगळ्या बातम्या आहेत. 200 रुपयासाठी, एका दिवसाला 200 रुपयासाठी गुजरातचा हा माणूस आहे. इंटेलिजन्स कोस्ट गार्ड सीमेवरची जी काय आपली किनाऱ्यावरची जी काही महत्त्वाची माहिती आहे ती त्यांनी पाकिस्तानच्या गुप्तहेरांना दिलेली आहे. किती रुपयासाठी? 200 रुपयासाठी. गुजरातचा विकास बघा. त्याच्यानंतर पठाण खान म्हणून व्यक्ती आहे, पाकिस्तानमध्ये 2013ला त्यांना अटक केलेली होती. काय केलं ह्या माणसाने तर इंटेलिजन्स एजन्सीला गुप्त माहिती पोहोचवलेली आहे. त्याच्यानंतर अजून एक माधुरी गुप्ता नावाची ही बाई आहे, हिला 2010मध्ये अटक केलेली आहे. IFS officer होती त्या ठिकाणी, तिला थोडीशी फूस लावली, थोडंसं काहीतरी देऊ केलं, हिनी पण भारताची महत्त्वाची माहिती देऊन दिली पाकिस्तानला. त्याच्यानंतर हे नाव बघा, Satyendra Siwal, resident of state Hapur district, Lucknow, याने पण पाकिस्तानला महत्त्वाची माहिती भारताची दिलेली आहे. ही टाइम्स ऑफ इंडियाची बातमी बघा. IF sergeant among 2 more ISI spy held in Barmer by police. काय नाव आहे? मेहर राम, 35 वर्षाची व्यक्ती आहे. त्याच्यानंतर शांतिमय राणा नावाची इंडियन जवान होती, हिनी सुद्धा पाकिस्तानला महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ही इंडिया टुडेची बातमी आहे. अशा कितीतरी बातम्या देता येतील, अशी कितीतरी माहिती देता येतील. ह्या सगळ्या लोकांनी भारतासोबत गद्दारी केलेली आहे. कशासाठी? पैशासाठी. आणि आज हे तुमच्यासोबत तुमच्या डोळ्यात देखत गद्दारी करणार आहे. गृहमंत्री आहे ते. हे तिथे जेव्हा पहलगामचा हल्ला झाला तेव्हा आपण किती रागात आहोत दाखवत होते, आणि आज हे या देशवासियांना काय सांगणार आहेत? तुमच्याकडे तोंड आहे का हे सांगायला की भारत आणि पाकिस्तानची मॅच बघा? मी तर कधीच मॅच बघत नाही आणि मी तुम्हालाही आवाहन करेल, बघू नका. अजून 5-6 महिने पण झालेले नाही आहे पाकिस्तानला शिव्या देऊन, पाकिस्तानच्या सगळ्या गोष्टी बायकॉट करून. आणि आता उलट या लोकांना शिव्या द्या, या लोकांना सांगा, अरे तुम्हाला अक्कल आहे का? देशाची लक्तर अशी वेशीवर टांगू नका म्हणा. आज इतकंच, अजून काय बोलणार? याच्याबद्दलच्या तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते.